आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Dhangar आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी तसेच राज्यपाल नियुक्त विधान परिषदेत आमदार म्हणून धनगर समाजातील प्रतिनिधींना संधी मिळावी, अशी मागणी मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग मुंबई अध्यक्ष बबनराव मदने यांनी केली आहे.
सर्वांना माहीत आहे, धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी आणि राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवरती धनगर समाजाच्या प्रतिनिधीला एक संधी मिळावी यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. मी आपणा सर्वांसमोर खास करून आपल्या सर्वांना माहीत आहे की जो विषय आहे हा धनगर समाजाचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे धनगर समाजाला घटनेमध्ये एस टी मध्ये आरक्षण दिलेलं आहे आणि आज एकोणीसशे छप्पन साली धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण दिलं असताना आज अडुसष्ट वर्ष होऊन गेली आहेत आणि धनगर समाज हा एस टी आरक्षणापासून वंचित आहे. धनगर समाजाच्या कुठलीही मागणी नवी मागणी नाही आहे. आज हे अनुक्रमे अनुक्रमांक अनुसूचित जातीच्या छत्तीस वरती धनगर म्हणून एस टी मध्ये नाव असताना आज देवनी देवनागरी लिपीमुळे धनगर या शब्दाऐवजी धनगड असा उल्लेख झालेला आहे आणि या शब्दाच्या अर्थामुळे आज गेली अडुसष्ट वर्ष हा धनगर समाज एस टी आरक्षणापासून वंचित आहे. आम्ही कुणाच्याही हिश्श्याचं आरक्षण मागत नाही, आमची मागणी नाहीये. आम्ही ऑलरेडी घटनेमध्ये धनगर हा एस टी मध्ये असताना आज हा धनगर समाज तो त्या एस टी मध्ये असून सुद्धा त्यांना ह्या सवलतीपासून वंचित आहे. तेव्हा आमची राज्य सरकारला त्या ठिकाणी आम्ही वारंवार यापूर्वी पत्र दिलेले आहेत, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आपण केली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानंतर सर्वात मोठी लोकसंख्या असणारा हा धनगर समाज, आणि त्या धनगर समाजाची ही न्यायिक मागणी आहे आणि न्यायिक मागणीचा जर विचार त्या महायुतीच्या सरकारने केला नाही तर धनगर समाज निश्चितपणे जे काय आंदोलन आता सध्या चालू आहे त्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन राज्यभर करणार आहे. मग धनगर समाज ह्या मंत्रालयाला सर्व मेंढ्या शेळ्या घेऊन संपूर्ण राज्यातला धनगर समाज हा मंत्रालयाला घेराव घालेल. राज्यामध्ये येणारे सर्व जे काय हायवे रोड असतील ते सुद्धा आम्ही बंद पाडू, रेल्वे सुद्धा बंद पाडू. हा सर्व आम्हाला करण्याची वेळ ह्या राज्य सरकारने आणू नये, एवढीच फक्त या ठिकाणी मी राज्य सरकारला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करीत आहे. नाहीतर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाज निश्चितपणे हा निर्णय घेईल की जो आमच्या अडुसष्ट वर्षापासून जो आम्ही एस टी आरक्षणापासून वंचित आहोत, मग आम्हाला आता निर्णय घ्यावा लागेल की जो आमच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवणार त्याच्या बरोबर आम्हाला राहावं लागेल. आणि मला निश्चित कुठेतरी खात्री वाटते या महायुतीचं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय सन्माननीय डॅशिंग उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, निश्चितपणे आम्हाला कुठेतरी खात्री आणि विश्वास वाटतो की यांच्याकडून ही आमची न्यायिक मागणी ही पूर्ण केली जाईल. यासाठी जर राज्य सरकारला जी आर काढावा लागला तरी त्यांनी तो जी आर काढावा आणि ही आमची न्यायिक मागणी पूर्ण करावी. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्येही महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे कुठेही अडचण येण्यासारखा प्रश्न नाहीये. वेळ पडली तर यांनी विशेष अधिवेशन बोलून धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी ही करावीच केलीच पाहिजे, अशी संपूर्ण राज्यातील धनगर समाजाच्या वतीने आज या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही या ठिकाणी या सरकारला मागणी करत आहे, विनंती करीत आहे. नाहीतर जे आमचं आंदोलन आहे ते उग्र पद्धतीने राज्यभर सुरू होईल. त्याचप्रमाणे आपल्याला आता सध्या राज्यपाल नियुक्त आमदार विधान परिषदेवरती, यासाठी सुद्धा आमची मागणी आहे की आज तिन्ही पक्ष आहेत, प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे, या तिन्ही पक्षांनी धनगर समाजाच्या प्रतिनिधीला विधान परिषदेमध्ये संधी द्यावी ही मागणी आज आम्ही या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करीत आहोत.
कारण आज आम्ही सुद्धा गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून धनगर समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये काम करतो आणि आज कुठेतरी आम्हाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला सुद्धा त्या सभागृहामध्ये धनगर समाजाचे, ओबीसी समाजाचे प्रश्न मांडण्याची संधी ही निश्चितपणे मिळाली पाहिजे आणि तशी मागणी देखील संपूर्ण राज्यातून आज केली जात आहे. आज आमचे मित्र धनगर युवक संघटनेचे आणि ओबीसी एन डी पार्टीचे त्यांनी देखील मला वैयक्तिक पाठिंबा दिला आहे की आपण एवढ्या वर्षापासून काम करताय. संजय कोकरे साहेब, तर त्यांनी पक्षाला म्हणून नाही बोलले, पण तुम्ही एवढ्या वर्षापासून काम करताय आणि तुमच्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातून येणाऱ्या व्यक्तीला निश्चितपणे पक्षाने संधी दिली पाहिजे, तर त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे आमचे भंडारी समाजाचे श्रीकांतजी मयेकर मुंबईचे ते अध्यक्ष म्हणून काम करतात आणि तसेच ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागामध्ये ते मुंबईच्या दक्षिण मुंबई जिल्ह्यातून ते अध्यक्ष म्हणून काम करतात. त्यांनीही जोरदारपणे मला पाठिंबा दिलेला आहे, मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या स्वामिनीताई या ओबीसी विभागामध्ये काम करतात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मला पाठिंबा आणि समर्थन आहे. त्याचप्रमाणे आमच्या मुंबईचे तेली महासंघाचे अध्यक्ष महेंद्रभाई साळुंके यांनी सुद्धा तेली समाजाच्या वतीने मला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे की बबनराव मदने एवढ्या वर्षापासून काम करतात, त्यांना आपण धनगर समाजाचे प्रश्न असतील, ओबीसी समाजाचे प्रश्न असतील सोडवण्यासाठी एक हक्काचा आमदार म्हणून व्यासपीठ सभागृहामध्ये तयार करून देण्यात यावं आणि त्यांना ही संधी देण्यात यावी, अशा पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. तसेच आमचे नाविक समाजाचे महेश नाविक जे असतील, आमचे भूषण नागवेकर जे असतील आणि मातंग समाजातून सुरेशजी भोर यांनी देखील मोठ्या प्रमाणात मातंग समाजाने देखील मला पाठिंबा आणि पत्र तसं आमचे उपमुख्यमंत्री, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब असतील, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब असेल, यांच्याकडे जोरदारपणे मागणी केलेली आहे. आणि या ठिकाणी मी या सर्वांचं त्यांचं खरोखर मी आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीने मला पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या महायुतीचं सरकार निश्चितपणे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न जो आहे अंमलबजावणी हे निश्चितपणे त्याच्यावरती विचार करतील आणि हा प्रश्न सोडवतील अशी आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही अपेक्षा बाळगतो. नाहीतर मग आहेत मग येळकोट येळकोट जय मल्हार, याच्या पलीकडे आम्हाला दुसरं काही त्यांना संदेश द्यायचा नाही. पहा, धनगर समाज हा समावेश करण्याची आमची मागणी नाही आहे, एक सर्वप्रथम लक्षात घ्या. आम्ही ऑलरेडी घटनेमध्ये अनुसूचित जात अनुसूचित जमातीची जी सूची आहे त्याच्यामध्ये अनुक्रमे छत्तीसव्या क्रमांकावरती धनगर म्हणून आम्ही आहोत. आम्ही कोणाच्या याच्यामध्ये घुसखोरी किंवा कोणाच्या ताटात घुसत नाही. आम्हाला घटनेने दिलेलं आरक्षण आहे, त्यामुळे फक्त आमचं जे काय आहे ते धनगर ऐवजी धनगड या ड शब्दामुळे जे काय आमचं अडुसष्ट वर्ष जे नुकसान झाले त्या ड शब्दामुळे आणि धनगर हे महाराष्ट्रात अस्तित्वात नाहीये आणि धनगर महाराष्ट्रात अस्तित्वात नाही हे राज्य सरकारने देखील अफिडेव्हिट करून लिहून दिलेलं आहे. त्यामुळे आमचं जर काय असेल तर धनगर म्हणून कोण असतील त्यांच्याशी असावं. जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांना माझी कृपया विनंती आहे की धनगर समाज हा ऑलरेडी एस टी मध्ये आहे, आम्ही मागणी करत नाही. एस टी मध्ये असताना फक्त आम्हाला जे आरक्षण घटनेने दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी, हा आमचा मेन मूळ मुद्दा आहे. आमची मागणी नाही आहे, आम्ही ऑलरेडी घटनेतच एस टी मध्ये आहोत. आमचं जे काय आहे ते फक्त धनगर हा शब्द आलेला आहे. राज्य सरकारने धनगर अस्तित्वातच नाहीये ना महाराष्ट्रामध्ये, राज्यात धनगर धनगर कुठेही अस्तित्वात नाहीये. त्यामुळे जे काय आहे ते धनगर आहे आणि आम्ही मागत नाहीये, आम्ही ऑलरेडी आहोत. त्यामुळे आदिवासी बांधवांना आम्ही जे काय अनुक्रमे छत्तीसच्या क्रमांकावर आहोत, जी काय अनुसूचित जाती जमातीची जी काही यादी आहे त्या यादीमध्ये आम्ही ऑलरेडी छत्तीसच्या क्रमांकावर धनगर आहे. आमची नव्याने मागणी नाहीये, आमची घटनेतच आरक्षणाची आरक्षणामध्ये आम्ही आहोत, फक्त आमची अंमलबजावणीची मागणी. धनगर समाज हा निश्चितपणे प्रभाव पाडतो आणि धनगर समाज ह्या सत्तर ते ऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये धनगर ज्यांच्या बाजूने जाईल तो विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून येतो. त्यामुळे सत्तर ते ऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा प्रभाव पडतो. आम्हाला दुर्दैव वाटतं, दुर्दैव या राज्यकर्त्यांचं. आज विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये इंदापूरचे दत्तामामा भरणे सोडले तर एकही आमदार नाहीये.
आणि विधान परिषदेमध्ये राम शिंदे साहेब आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, ते दोन आमदार या विधान परिषदेमध्ये आहेत. मग आज आम्ही जर मराठा समाजानंतर जर सर्वात मोठी लोकसंख्या असणारा हा जर धनगर समाज असेल आणि धनगर समाजाला जर राजकीय प्रवाहामध्ये जर स्थान मिळत नसेल तर धनगर समाज येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चित त्या गोष्टीचा विचार करेल, एवढं मी आपल्या या ठिकाणी सांगू इच्छितो. धनगर समाज हा आक्रमकपणे आपल्या मागण्या मान्य करतोय, पण ह्याच्यामध्ये फार मोठी राजकीय खेळी होते. कारण एस टी आरक्षण जर मिळालं तर या सर्व राज्यकर्त्यांना माहीत आहे या महाराष्ट्रातला मुख्यमंत्री धनगर समाज ठरवेल, कारण चाळीस ते पन्नास आमदार हे धनगर समाजाचे येतील राखीव जागा झाल्यामुळे. त्यामुळे ही जी काही खेळी आणि हे षडयंत्र आहे, आता धनगर समाज हे षडयंत्र आणि खेळी ते सर्व ओळखून आहे, येणाऱ्या काळामध्ये सर्व आपल्याला दिसेल. तर आता सांगितलं मग येळकोट येळकोट जय मल्हार.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.